हॅलो नमस्कार, मी स्वाती, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर नवीन दिवसाची खूप अशी छान सुरुवात आणि ती सुरुवात झाली सकाळी बघा आमचं दुपारी 11:30 वाजेपासून. तर कुठे चाललोय आपण?
नमस्कार, मी सुहास चव्हाण. आज आपण जातोय Ganpati बघण्यासाठी, Decoration करण्यासाठी. उद्या आता जसं आपल्याला माहिती आहे की गणेश चतुर्थी उद्यापासून Ganpati आपल्याकडे चालू होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपणही Ganpati यावर्षी करणार आहेत. पूर्ण 10 दिवसाचा Ganpati असणार आहे. आणि पण कामाच्या ओढामध्ये आणि मी स्वतः इथे नसल्यामुळे, पुण्यामध्ये नसल्यामुळे जरा तो Ganpati वगैरे सगळंच काम बाकी. तर आजचा एक दिवस सुट्टीचा काढून Ganpati Decoration आणि पुढचं सगळं 10 दिवसाची तयारी आज करायची. तर आपण मार्केटमध्ये जाऊ, बघू की Ganpati कसे आलेले आहेत मार्केटमध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचे Ganpati आले आपल्या पिंपरी मार्केटमध्ये आणि Decoration काय होतंय बघू. तर चला आपण मार्केटमध्ये जाऊ. आणि
प्रत्येक वर्षी लवकर होतं आमचं Decoration किंवा सगळं फायनल, पण हे पण पुण्यात नव्हते आणि या शॉपमध्ये पण कस्टमर वगैरे चालू होते.
हां,
आता तुम्हाला माहिती आहे Ganpatiचं कलेक्शन आलंय, पण थोडी धावपळ असल्यामुळे आता आम्हाला एकच दिवस मिळालाय. बघू आता एक दिवसात कशी तयारी होते. तर असं चॅनलला कनेक्ट राहा, बघू आपण पुढे काय काय होते. Decorationचं सामान आणायच्या आधी आपण चाललो शॉपमध्ये. बघूयात शॉपमध्ये आता अरे स्लीपर तर दिसत आहेत, कस्टमर आहेत का ते बघू आपण. तर हो, कस्टमर आहे शॉपमध्ये. काय काय बघूयात, कस्टमर आहे शॉपमध्ये, बघू ते काय काय खरेदी करता. हिचं काहीतरी वेगळंच चालू आहे.
तर मित्रांनो आपण बघू शकतो इथे पिंपरी मेन मार्केटमध्ये Ganpatiची आज किती गर्दी. अक्षरशः पाय ठेवायला जागा नाही, उभं राहायला जागा नाही, सगळीकडे गर्दी झाली. आणि आता फक्त 11:30 होत आहेत, अजून दिवसभर जायचं आहे आणि त्यात मंगळवार आहे. आज मंगळवारी पिंपरी मार्केट बंद असतं, तरी एवढी गर्दी. आता यातून आपल्याला नवीन शोधायचं आहे, काय नवीन डिझाईन मिळते, मंडप मिळतोय Decorationसाठी. चला बघूया.
ते मकर दाखवा ते. ते 3200चे वरचा आहे 3800.
इथे आहे कसं आहे?
हे 2500, हे 2500चे आहे.
2500. आणि याच्यामध्ये पण लाइटिंग आहे का?
होय होय, यामध्ये डिझाईन आहे बघा अजून खाली आता.
ओके,
हा, ते पण आहे.
2500 ना? 2500. 2500. आता बघ याच्यामध्ये असं छत्र आहे, बसायला सोफा आहे, लाइटिंग केलेली आहे त्यांनी, Decoration मस्त. हे पण आहे मोठे. हे कितीला आहे?
हे 3800.
3800 फायनल प्राइस.
हां, नाही, कमी करतो की.
कमी होईल ना? पिंपरी कमी तर होणार, व्हायलाच पाहिजे.
इथे पण Decoration बघण्यासाठी आलो. तिकडे मखर बघितलेलं, म्हटलं इकडे असं मंडप टाईपमध्ये होतं, बघूयात हे कसं वाटतं, तर ते बघत होतो. तर बघू अजून खूप छान छान होते, पण मस्त सगळे कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर होतं आणि दिसत पण खूप छान होते. यावेळेस तर खूप सुंदर असे म्हणतात ना ते मंडप आलेले होते.
वर धरा. 3 बाय 4. याच्यामध्ये तुम्हाला कलर पण भेटेल हा. ऐकता तुम्ही, याच्यामध्ये कलर पण, कलर पण आहे, 7-8 कलर आहे.
इसमें 6-7 कलर है. ओके.
लांब लांब करायला
220.
किती म्हणत होता?
180ला जोडी होती, पण हे पिंपरी पिंपरी जर तुम्ही मोलभाव नाही केला तर तुम्ही लुटला जाणार.
इथे 180ला जोडी होती, तर आम्ही 220ला 4 घेतल्या.
220 बोला जातो, 220 बोले.
हे बघा खूप काही गोष्टी आणल्यात. तर आता Decoration करू आपण.
हे पाईप आले पावसात भिजत आणल्यात.
हां, इथे पाईप इथे ठेवले. <laughs> फक्त आता थोडंसं वेट करायचं आहे, कारण श्रद्धा आल्यावर Decoration करायचं आहे, कारण तिला ह्या गोष्टी करायला खूप जास्त मजा येते है ना. मग तेव्हा करूया. काय पिऊ ते, काय ते? हां तेच मला विचारते हे काय.
काय पाईप पाईप.
ए बाबू ते बोल ना, काय बोलते ती? ए आई कसं? हां ए आई जय बाप्पा आले रे. कसं पिऊ, जोरात बोल. हा पुढे कसं? आता चालू झाली Ganpati डेकोरेशनची तयारी. थोडं थकलो होतं बाहेरून आल्यानंतर, थोडासा आराम केला, मग मस्तपैकी डेकोरेशनची तयारी चालू झाली. तर बघा सगळं डेकोरेशनचं सामान काढून ठेवलं आहे. तर बघूयात आता. आणि हा Ganpati आपण बुक केला, पण पाऊस खूप चालू होता म्हणून दाखवला नाही ना कुठला केलाय. तर आम्ही कोणता Ganpati बुक केलाय तर हे बघण्यासाठी Video पण कंटिन्यू करा, तुम्हाला कळलं Decoration पण कसं होतंय, Ganpati पण कोणता बुक केला आणि डेकोरेशनमध्ये पण काय काय छान छान गोष्टी आम्ही यूज करणार आहे. तर बघूयात हे दोघं बाप आणि लेक कसं Decoration करतंय. हाच कलर छान होता त्याचा ना.
आधी मोठे Ganpatibappa बसले. तुम्ही पण छान दिसता तिथे. हा
बसतो ना मग असंच, मग तिथेच जेवायला दे मला.
छान दिसतंय. हा ऑर्डर घेत जा ना तुम्ही डेकोरेशनच्या.
एवढ्या वेळ कुठे लगेच, एवढ्या वेळ कुठे लगेच हे करते.
हा
बघतो बरं लेवल समोरून.
हा बरोबर आहे. हो छान दिसतंय. किती थकले ग बिचारे. कसं कसं
कसं आणणार आपण असं घेऊन तिथे?
काय?
बघ आता.
परफेक्ट. किती छान दिसतंय पण है ना, छान दिसते. हा तू थकली ना, हे बघ आई. कसं डबल पण छान दिसेल.
है ना,
हो हे असं केलं की मग खूप जास्त पुढे येतंय.
कसं
आता तुम्ही असं इकडे हे केलेलं
काय पिलू झालं?
हो, आता आमचं Decoration झालंय. तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्हाला हा Decoration कसं वाटला आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण नका विसरू.
छान झालंय ना.
Ganpatibappa.
Morya!
Morya. तर आणखीन Ganpati बाप्पाचा पण Video येणार आहे उद्याचा.
तर नक्की तो पण बघा,
अजून आता उद्या स्थापना झाल्यावर परत Video कंटिन्यू करूच आपण उद्याचा. तात्पुरता हा Video तुम्हाला सजावट कशी वाटली थोडक्यात घरात केलेली नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम देत राहा.
सबस्क्राईब पण करा.